2018मध्ये भारत सरकारने निवडणूक रोखे योजना म्हणजेच इलेक्टोरल बॉन्ड स्कीम जाहीर केली. इलेक्टोरल बॉन्ड हे राजकीय पक्षांना देणगी देण्याचे आर्थिक साधन आहे. ही एक प्रॉमिसरी नोट आहे. स्टेट बँक ऑफ india कडून भारतातील कंपनीज आणि व्यक्ती इलेक्टोरल बॉन्ड विकत घेऊन पसंतीच्या राजकीय पक्षांना देणगी स्वरूपात देऊ शकतात. ही देणगी दिल्यानंतर देणगीदाराचे नाव गुप्त ठेवले जाते. इलेक्टोरल बॉन्ड स्कीम जाहीर करण्यामागचा मुख्य उद्देश निवडणूक निधीमध्ये पारदर्शकता आणण्याचा होता. 2018मध्ये जाहीर झाल्यावर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माहितीनुसार electroalbonds हे जानेवारी, एप्रिल, जुलै आणि ऑक्टोबरमध्ये 10 दिवस उपलब्ध होते. देशातील नोंदणीकृत राजकीय पक्षांपैकी ज्यांना गेल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये किमान 1% मत मिळाले त्यांना ते बॉन्ड्स मिळू शकतात. electroalbonds जारी झालेल्या तारखेपासून पुढचे 15 दिवस वैध असतात. ह्या कालावधीनंतर जमा केलेल्या इलेक्टोरल बॉन्डसाठी राजकीय पक्षांना कोणताही निधी मिळत नाही. एखाद्या राजकीय पक्षाने त्याच्या खात्यात डिपॉझिट केलेल्या इलेक्टोरल बॉन्ड त्याच दिवशी क्रेडिट होतात. 15 फेब्रुवारीला सर्वोच्च न्यायालयाने इलेक्टोरल बॉन्ड स्कीम्स रद्द केली. त्याला अनेक कारणे आहेत. ही स्कीम घटनाबाह्य म्हणजेच अनकॉन्स्टिट्युशनल आहे असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. राजकीय पक्षांना कोणाकडून निधी मिळतो हे जाणून घेणे हा नागरिकांचा संवैधानिक अधिकार आहे. ह्या स्कीममुळे नागरिकांच्या माहितीच्या अधिकाराचे उल्लंघन होते असे न्यायालयाने सांगितले आहे. कंपन्यांकडून मिळालेल्या निधीबद्दल खुलासा न करणे असंवैधानिक आहे. निवडणूक रोख्यांमुळे काळ्या पैशावर काबू ठेवता येतो असा सरकारचा दावा होता. पण ह्यामुळे मूलभूत अधिकारांमध्ये होणारा हस्तक्षेप समर्थनीय ठरू शकत नाही असे न्यायालयाने सांगितले आहे. SBIने नव्याने निवडणूक रोखे जारी करण्यावर न्यायालयाने बंदी आणली आहे. राजकीय पक्षांनी त्यांना मिळालेल्या निवडणूक रोख्यांचा तपशील सादर केला पाहिजे असा आदेश न्यायालयाने SBIला दिला आहे. तसेच भारतीय निवडणूक आयोगाने ही सर्व माहिती आपल्या संकेतस्थळावर 31 मार्च पर्यंत प्रसिद्ध करावी असेही न्यायालयाने आपल्या निकालात सांगितले आहे.